सगळ्या मान्य केल्या असल्याची कबुली सरकारनं दिली आहे आणि आंदोलन देखील मागे घेण्याचे नाही हे बघा आंदोलनकर्ते ज्या बाबीकरिता आंदोलन करतात त्या सरकारनी पूर्ण केल्या असं त्यांना वाटत असेल त्यांचं समाधान झालं असेल आणि त्यांनी आंदोलन मागे घेतलं असेल तर मी त्यांचं अभिनंदन करीन आणि सरकारने त्यांना समाधानी केलं त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करेन पण महत्वाचा प्रश्न इथे आहे की कालपर्यंत सगळे सोयऱ्याबद्दलच्या व्याख्येबद्दल जे काही बोलल्या जात होतो मी कालपर्यंत सुद्धा आपल्याशी बोलताना बोलत होतो की सगळे सोयरे म्हणजे काय तर वडील आजोबा आणि पंजोबा यांच्या शैक्षणिक आणि महसुली कागदपत्रावर जी जात लिहिलेली असेल ती त्याच्या मुलांना आणि नातवंडांना लागत असते तेच कालच्या राजपत्रामध्ये दिलेलं आहे नवीन काय दिलं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आम्हाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही ज्या पद्धतीने सरांगी पाटील लढून बसले होते की ओबीसी आरक्षण घेणार आणि त्याचबरोबर सगळे सोयरे हे देखील त्यामध्ये नामोल्लेख असला पाहिजे तर त्या पद्धतीचं राजपत्र आता सरकारने त्यांच्या हाती दिले तुम्ही कसं पाहता आता समाज त्या राजपत्राचा अभ्यास करेल समाज त्या राजपत्राचा अभ्यास करेल आणि ठरवेल की आपल्याला काय मिळालं आणि काय नाही मिळालं नंतर लोक त्याच्यावरती प्रतिक्रिया देतील मी तुम्हाला आधी सांगितलं मी मी जे म्हणत होतो तोच आज यामध्ये दुसरं काहीच नाही नवीन काहीच तुम्ही जर सरकार जर OBC च्या विरोधात काही भूमिका घेतली मुंबईकडे मुंबई वाटचाल करणार अशी भूमिका तुमची देखील के जाहीर केली होती तर सध्याचा निर्णय पाहता आणि सरकार भूमिका पाहता काय तुमची काय नाही नाही हे बघा की आता आमच्या कुठल्याच बाबीला धोका बसलेला नाही OBC समाजाशी सरकारने धोका केलेला नाही सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र दिले नाही आणि मराठा समाजाला सरसकट ओबीसी च्या आरक्षणातून आरक्षण दिलेलं नाही त्याच्यामुळे आमच्याशी कुठं धोका झालेला नाही त्याच्यामुळे आम्हाला आता मुंबईला कूच करण्याची काही गरज नाही आहे आम्ही समाधानी आहोत सरकारने एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला ला आम्हाला जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला आणि ओबीसी समाजावर कुठेही अन्याय केला नाही त्याबद्दल मी सरकारचे संपूर्ण ओबीसी समाजातर्फे आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका